माथेरानच्या कुशीत एकूण बारा आदिवासी वाड्या वसलेल्या आहेत. या वाड्यांना स्वातंत्र्य काळापासून अजूनही पक्का रस्ता नाही. त्यामुळे बारा आदिवासी वाड्यांमधील आदिवासी बांधव रस्त्यावर उतरून धनगरवाडी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आदिवासी वाड्यांच्या रस्त्याचे भूमिपूजन होऊन दोन महिने लोटले असून कोणतेही काम अद्याप सुरू झाले नाही. बारा आदिवासी वाड्यांतील आदिवासी लोकांनी शनिवारी नेरळ माथेरान घाट रस्ता रोखून धरला होता. पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी माथेरान डोंगरातील बारा आदिवासी वाड्या यांच्याकडे जाणारा तेरा किलोमीटर लांबीचा रस्ता तयार करणाऱ्या महाराष्ट्र ग्रामीण विकास यंत्रणा यांचे पत्र आंदोलनकर्त्यांना दिले. त्या पत्रानुसार रस्त्याचे काम मंजूर झाले असून संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना सोमवारी नेरळ येथे बोलावून घेऊ असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले होते. त्यानुसार सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी संबंधित विभागाचे अधिकारी राहुल चौरे यांना नेरळ पोलीस स्टेशन येथे भेटण्यास बोलावले. त्यावेळी तब्बल दोन वाजेपर्यंत अधिकाऱ्यांचा पत्ताच नव्हता. अधिकाऱ्यांनी स्वतः वेळ देऊन फोनवर देखील संपर्क करत नव्हते. त्यामुळे आदिवासी बांधवांना पोलीस स्थानकाबाहेर सकाळी अकरा वाजल्यापासून ताटकळत उन्हात उभे राहावे लागले.
येत्या नऊ तारखेला आम्ही नेरळ माथेरान येथे रस्ता रोको आंदोलन केला आणि आम्हाला पोलीस प्रशासनाकडे पत्र उपलब्ध झाला का आपण अलिबागवरून संबंधित खाते अधिकारी येऊन हा निर्णय आपण सॉल्व्ह करू. परंतु आज ही पोलीस प्रशासनाने आम्हाला पत्र दिल्यामुळे आम्ही त्यांना मान ठेवून या ठिकाणी उपलब्ध राहिलो, परंतु शासनाचा अधिकारी एकही या ठिकाणी उपलब्ध न झाल्यामुळे आमची केवळ आदिवासी समाजाची फसवणूक केलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल व्हावा आता, ही अशी आमची मागणी आहे. आणि येत्या शनिवारी आम्ही पुन्हा जुम्मापट्टी येथे रस्ता रोको आंदोलन करणार आहेत.
नेरळ पोलीस स्टेशनचे प्रभारी शिवाजी ढवळे यांना विनंती केल्यानंतर त्यांनी अधिकारी वर्गाला तात्काळ येण्याची विनंती केली. त्यानुसार उशिरा संबंधित विभागाचे अधिकारी राहुल चौरे यांनी हजर राहून आदिवासी वाड्यांमधील लोकांसोबत चर्चा केली. या चर्चेदरम्यान अधिकारी राहुल चौरे यांनी सविस्तर माहिती दिली. रस्त्याच्या कामाची निविदा प्रक्रिया झाली असून कामाचा ठेका सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन यांना देण्यात आल्याचे सांगण्यात आले. परंतु ठेकेदाराने या कामाची पाच टक्के रक्कम न भरल्यामुळे हे काम अद्याप सुरू करण्यात आले नाही. संबंधित ठेकेदाराकडून ज्यावेळी पाच टक्के रक्कम भरली जाईल तेव्हा रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात येईल असे सांगण्यात आलंय. आता तात्पुरत्या स्वरूपात आदिवासी बांधवांनी आंदोलन स्थगित केले असून लवकरात लवकर काम न सुरू झाल्यास मोठे आंदोलन केले जाईल असा इशारा आदिवासी बांधवांनी दिला आहे.
Like, comment, share and subscribe.